हाय, हॅलो, नमस्कार महाराष्ट्र, welcome back to my channel Shri Swami Samarth. तर बघा, लेट झाला मला व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी, त्याचं खूप मोठं कारण आहे, मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर बघा, आम्ही गणपती बसवलेले व्हिडिओ पोस्ट केलेत मी आत्ता. आणि आमच्याकडं महालक्ष्मी आहेत उभ्या माझ्या मोठ्या जावाकडं, पण मी तिकडं काय जात नाही, काय नाही. उगं मी माझ्याच घरी सगळे माझे सण साजरे करते. आणि असं मस्तपैकी आम्ही महालक्ष्म्याचा म्हणजे फोटो वगैरे मांडला होता महालक्ष्मीचा आणि छान असं डेकोरेशन केलं होतं, रांगोळी वगैरे काढलं होता. पूर्ण स्वयंपाक ते मी घरीच करते आणि फराळाचं काय करत नाही, फक्त फळं वगैरे ठेवते समोर महालक्ष्मीच्या. मस्त असं गंगावन ते लावलं होतं, खूप छान असं. मी, माझे लेकरं, नवरा, आम्ही खूप छान एन्जॉय करतो महालक्ष्मी, गणपती. तसे तर सगळेच सण सगळेच एन्जॉय करतात, पण मी म्हणजे मला खूप आवडतात महालक्ष्म्या वगैरे असं म्हणजे करायला, सण वगैरे करायला आणि त्या सणामध्ये झालेलं खायला, मला खायला पण खूप आवडते. I love food. तर मी तुम्हाला सांगते बघा, मस्त असं छानपैकी मी मस्त जेवण केलं, डेकोरेशन केलं आणि आम्ही दुसऱ्यांकडे पण लक्ष्म्या बघायला गेलतो, महालक्ष्म्या बघायला. असे फळं मुटकुले ते मी असे मीच घरीच केलते, एकटीनंच करते मी सगळा स्वयंपाक. करायचाच किती, हम दो हमारे दो. मग लेकरांनं ते मस्त छान छान फोटो काढले महालक्ष्मीच्या डेकोरेशनपाशी उभा टाकून. आणि त्याच्यानंतर आम्ही मस्त लक्ष्म्या वगैरे बघायला गेलो. तर सांगायचं म्हणलं तर कसं, तुम्ही ब्लॉग पूर्ण बघता नाही बघता मला काही समजत नाही, म्हणजे कोण बघते कोण नाही. तर तुम्ही कमेंट करत जा. कमेंट केल्यानं मला समजेल की बाबा कुठपर्यंत माझा ब्लॉग जाते, कुठपर्यंत नाही, कोण बघते कोण नाही. तर कसा वाटला कसा नाही ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगत जा. मी मस्त छान छान व्हिडिओ केले आणि
उस पे मरती हूँ, दुनिया से नहीं डरती हूँ, नाम से उसके संवरती हूँ, पल पल आहें भरती हूँ।
कारण की लेकरांना शाळेतून पुन्हा ट्युशनला सोडा, पुन्हा वापस आणा, पुन्हा दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच ते तेच ते. त्याच्यामुळं वेळ भेटेल तसा मी व्हिडिओ टाकत असते. आणि हे मी व्हिडिओ काय लाईक कमेंट शेअरसाठी नाही, तर आठवणी राहो बाबा, आपण काय काय केलं तर काय काय नाही किरायाच्या घरात, स्वतःच्या घरात जाईपर्यंत आपण स्ट्रगल आपलं पूर्ण, आपली मेमोरी सुखाची दुःखाची राहो, त्याच्यामुळं मी व्हिडिओ पोस्ट करत असते. तर तुम्हाला कसं वाटलं कसं नाही मला कमेंट करून सांगत जा, म्हणजे मला समजते की बाबा काय करायचं काय नाही, आपण कुठं चुकायलोत किंवा आपल्याला काय बदल करायचे आपल्या व्हिडिओमध्ये किंवा काय शिकायला भेटते नवीन नवीन. त्याच्यामुळे सगळं आपलं सुरू, बाकी काय नाही. आणि हे मस्त छान मी दिव्याचं वगैरे डेकोरेशन केलं होतं, कसं केलं होतं कसं नाही तुम्ही सांगा मला आणि कमेंट करत जा. तुम्ही व्हिडिओ बघता आणि जाता पळून भूत बघितल्यासारखं, तसं करू नका. चांगले आहो तुम्ही माणसं, चांगले माणसं आहो तुम्ही, व्हिडिओ बघता आणि तसं करू नका. मस्त मला छानपैकी कमेंट करत जा. आणि हे मी ते हे टाकलं नव्हतं धान्य, ते काय म्हणतात, ते धान्य टाकतात ना, ते मी टाकलं नव्हतं. मग त्याच्यामुळं मी गवतच आणलं उपटून आणि लावलं त्याच्यामध्ये आणि हे केलं चिखल टाकून. तर हे माझ्या मम्मीच्या घरच्या महालक्ष्मी आहेत बघा. मस्त असं ते नळाची तुटी पाणी टाकायला त्या मग्ग्यामध्ये ते आणलं होतं माझ्या भावानं कुठून तरी. त्याचं काय मला नाव गाव माहीत नाही, पण असं छान दिसू लागलं आणि मस्त असं डेकोरेशन केलं होतं माझ्या मम्मीच्या इथं पण. परत माझ्या मोठ्या मम्मीच्या इथं गेलतो. पुन्हा बरेच आमचे नातेवाईक होते, तिथं गेलो होतो. मी सगळ्यांचे व्हिडिओ वगैरे टाकलेले, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट करून सांगा. Okay, bye.